पाच पाचच्या गटानं मतदानाला जाणार आहेत. पहिल्या फळीमध्ये भास्कर जाधव, राजन साळवी, प्रकाश फातर्पेकर आणि विनोद निकोले यांचा समावेश असेल. सतरा जणांच्या मतांचा कोटा हा ठाकरेंच्या शिवसेनेकडे आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती अशा पद्धतीनं नियोजन ठाकरेंच्या शिवसेनेकडनं केलं गेलं. प्रतिनिधी अजय माने आपल्याला याविषयी अधिक माहिती देत आहेत. अ, अजय, एकूणच आपण जर का बघितलं तर सकाळपासूनच ठाकरेंची एक स्ट्रॅटेजी दिसते आणि त्याच सगळ्या खेळीचा भाग म्हणून याकडे बघावं लागेल.
गुरु, नक्कीच आपण जर पाहिलं तर सकाळपासूनच ठाकरेंचे आमदार स्ट्रॅटर्जी आखताना उद्धव ठाकरे जे आहेत ते भेटीगाठी घेताना पाहायला मिळतात. त्याच्यातच आता सगळ्यात शेवटी कुठला पक्ष जर मतदान करतोय तो आहे तो म्हणजे शिंदे ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार आणि त्याच्यातही पाच पाचचा गट जो आहे तो मतदान करायला जातोय. पहिल्या फळीत आता ही सगळी मंडळी त्यात आपल्याला प्रकाश फातर्पेकर असतील, राजन साळवी असतील, भास्कर जाधव असतील, ऋतुजा कासले यांच्या सोबत एकंदरीत कम्युनिस्ट पार्टीचे जे आमदार आहेत विनोद निकोले हे सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. हा पहिला पाच गट, पाच जणांचा गट असणार आहे. त्याच्यानंतर तुषार पाटील आणि इतर आमदार जे आहेत, राहुल पाटील आणि इतर आमदार जे आहेत ते यांची उपस्थिती जी आहे ती मतदानासाठी होईल. पण नेमकं याच्या मागचं कारण अद्याप समजलेलं नाही. पण ठाकरेंकडून एकंदरीत संपूर्ण गोष्टींचा आढावा घेऊनच जे त्या आमदारांना पाठवलं जाते आणि हे पाच आमदार मतदानाला जाण्याआधी त्यांची एक बैठक जी आहे ती उद्धव ठाकरेंसोबत होतानाही पाहायला मिळते. गुरु.
धन्यवाद अजय या सगळ्या सविस्तर.